नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज अंगामध्ये तंतोतंत बसण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या आहेत हे पाहायचं आहे. तर मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे, ड्राफ्टिंग त्या ब्लाऊजचं दाखवणार आहे. म्हणजे पहा, फोर टक्स ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट अंगामध्ये बसेल, तुमचे शोल्डर जे आहेत ते अजिबात उतरणार नाही, पप एकदम परफेक्ट येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे चेस्टमध्ये ब्लाऊज पहा, फोर टक्स ब्लाऊज जो आहे जो बसावा तसा बसत नाही, चपटा होतो. तर इथे मी एकदम परफेक्ट तुम्हाला सोल्युशन या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज जो आहे तो अंगात एकदम परफेक्ट फिट असा बसेल, अजिबात हलणार नाही, जिथल्या तिथे सर्व बसेल. इथे मी छत्तीस साईजचा फोर टक्स ब्लाऊज तुम्हाला कटिंग करून दाखवते, ड्राफ्टिंग दाखवते. म्हणजे या पद्धतीने तुम्ही मेथड वापरायची आहे. पहा, मी याच पद्धतीने सर्व ब्लाऊज जे आहे फोर टक्स ब्लाऊजचे ते कटिंग करते, एकदम छान असे बसतात. साडेपाच इंच शोल्डर, सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंची घ्यायची आहे. पहा, साडे चौदा उंची आहे, मी साडेपंधरा इंचावरती असं उंचीचं मार्किंग करून घेते. तुमची जी काही उंची असेल त्यामध्ये तुम्ही एक इंच मिक्स करून घ्या. छोटे छोटे पॉईंट मी इथे तुम्हाला सर्व समजावून सांगणार आहे. साडेपाच इंच आपण शोल्डर घेतलेलं आहे. अजून एकदा आपण साडेपाच इंचावरती असंच मार्किंग करू. आपल्या या कटिंगमध्ये क्रॉस पट्टी जी आहे ती आपण सेपरेट काढत असतो. पहा, क्रॉस पट्टी आपली वेगळी निघणार आहे आणि वरचा पार्ट मी जो कटिंग करून दाखवणार आहे तो तुम्हाला ब्लाऊज पीसवरती अजिबात वाढवायची गरज नाही. एकदम परफेक्ट असं मी तुम्हाला इथं सांगणार आहे. मुंडा इथं घेते मी सहा, अशी एक लाईन ओढून घेऊ. फोर टक्स ब्लाऊज कटिंगची पहा ही परफेक्ट मेथड आहे. तुम्ही एकदा कटिंग करून पहा आणि मला सांगा पहा कसा तुमचा ब्लाऊज तयार होतो. एकदम परफेक्ट तयार होतो या पद्धतीने. छातीचा चौथा भाग नऊ, त्यामध्ये मी परत दीड इंच मार्जिन मिक्स केलं. इथं जी काही कंबर असेल त्याचा चौथा भाग करायचा, तीस आहे त्याचा चौथा भाग केला, त्यामध्ये एक इंच मी टक्ससाठी मिक्स केलं आणि हे दीड इंच आपलं मार्जिन. खूप सोपी आणि कोणालाही सहज समजेल अशी ही आपली पद्धत आहे. पहा, फोर टक्स ब्लाऊज हा एकदम छान असा बसतो. परत तुम्ही हीच पद्धत वापरून फोर टक्स ब्लाऊज पहा कटिंग कराल. सव्वा इंच इथे जवळपास पाऊण इंच घ्यायचं, अर्धा इंच डाऊन करायचं, इथं मुंड्याचा सेंटर करायचा आणि या पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचा. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. सव्वा दोन इंच मी गळ्याची रुंदी घेतली आहे. पाठीमागचा गळा तुमचा जो काही असेल दहा साडेदहा तो घ्या. साडेतीन इंचावरती मी घेतलेला आहे पहा. आणि त्याचा गळ्याला आकार देऊन घ्यायचा. तर हा झाला आपला पाठीमागचा भाग. तर पुढचा भाग कसा कटिंग करायचा, तर पाठीमागचा भाग आहे तो आहे असा. तर तुम्ही पेपरवरती कटिंग करत असाल तर आहे असा आपल्याला एका दुसऱ्या पेपरवरती आहे असा ठेवून ड्रॉ करायचा आहे. ड्रॉ करण्याच्या आधी पहा इथं एक ते दीड इंच एक्स्ट्रा ठेवायचा आणि मग हा आपला बॅक पार्ट जो आहे तो आहे असा ड्रॉ करायचा. आता हा झाला आपला पाठीमागचा भाग. पुढचा भाग कटिंग करताना काय करायचे पहा, इथं मी पहिल्या पहिलंच एक्स्ट्रा असं ठेवलेलं आहे पहा, म्हणजे परत आपल्याला इथे आपोआप वाढवता येतं. आता पाऊण इंच इथं पुढचा मुंडा घ्यायचा आहे. इथे मी पाव इंच घेतलं, एक लाईन ओढते. फोर्टी साईज असली किंवा फोर्टी टू साईज असू द्या, याच पद्धतीने तुम्ही कटिंग करायचं आहे जसं मी इथं सांगणार आहे. आणि टक्स तेवढा मी तुम्हाला किती साईजमध्ये किती घ्यायचा इथं सर्व डिटेलमध्ये सांगेन, म्हणजे तुम्हाला कोणताही ब्लाऊज म्हणजे कोणतीही साईज कटिंग करताना प्रॉब्लेम नाही येणार. सहा इंच गळा आहे, साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. इथे अडीच इंच घेतलेलं आहे आणि हा झाला पुढचा गळा. यामध्ये आता बदल काय करायचा असतो पहा, क्रॉसपट्टी फोर टक्समध्ये ब्लाऊज कटिंग कर. आता जर तुम्ही कटोरी ब्लाऊजमध्ये इथे अडीच इंचाची जर क्रॉसपट्टी घेत असाल इथे, तर इथं फक्त सव्वा दोन इंच किंवा दोन इंचाचीच तुम्ही इथं क्रॉसपट्टी घ्यायची आहे. आता छत्तीस साईज आहे म्हणून मी इथं सव्वा दोन इंचापर्यंत क्रॉसपट्टी घेणार आहे. परंतु तुम्ही मोठी साईज जशी होत जाईल अडतीस, चाळीस, बेचाळीस, तर तुम्ही इथं फक्त ही क्रॉसपट्टी जी आहे ती दोन इंच घ्यायची आहे. फक्त दोन इंच घ्या, पहा घेऊन पहा आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसतो. सव्वा दोन इंचावरती मी इथं मार्किंग केले, छत्तीस साईज आहे म्हणून. कारण पहा जर जशी साईज मोठी होत जाते तसं आपल्याला क्रॉसपट्टी का छोटी घ्यावी लागते, कारण चेस्ट जी आहे ती एकदम जिथे बसायला हवी आहे तिथे बसाय बसण्यासाठी आपण क्रॉसपट्टी जी आहे ती फोर टक्समध्ये एकदम कमी घेतो क्रॉसपट्टी. पाऊण इंच मी इथं क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी घेणार आहे. आता इथंपर्यंत हे आपण सर्व कटोरी ब्लाऊजमध्ये कंपल्सरी करत असतो. इथे आता पाव इंच हुक आहे पट्टीसाठी आणि इथून इथून एक इंच वाढवायचं आहे आपल्याला. किती? एक इंच. पहा हे एक इंच मी इकडं वाढवलेलं आहे. वाढवल्यानंतर आता जो मेन टक्स आहे तो किती इंचावरती घ्यायचा, म्हणजे इथला जो टक्स आहे तो किती इंचावरती घ्यायचा. इथे आपल्याला छातीचा दहावा भाग छत्तीस साईज आहे, तर पहा आता छत्तीस साईज असते, यामध्ये एक डॉट दिला की आपला दहावा भाग निघतो. थ्री पॉईंट सिक्स म्हणजे साडेतीन इंच आपण इथं हे घ्यायचं आहे. कुठून घ्यायचं आहे? इथून घ्यायचं आहे. हे वाढवलं इथून नाही तर इथून घ्यायचं आहे. साडेतीन इंच. टक्स पॉईंट काढूया सर्वात पहिल्यांदा. पहा नऊ इंच चौथा भाग येतो, तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून दहा इंचावरती असा टक्स पॉईंट काढला. छातीचा चौथा भाग प्लस एक इंच असं आपल्याला टक्स पॉईंट काढायचं आहे. इथे साडेतीन इंच घेतलंय तर इथे सुद्धा साडेतीन इंचच घ्यायचं आहे. तर या लाईनपासून इथून आपण घेतलेलं आहे, पहा तुम्ही इथून घ्याल, इथून घ्यायचं आहे हे लक्षात घ्या. साडेतीन इंच घेतलं, परत पाऊण इंच खाली जाऊन इथून खाली आपल्याला हा जो टक्स असतो तो घ्यायचा आहे हा. तर हा झाला आपला मेन टक्स. आता गॅप किती द्यायचा आहे आपल्याला, दीड दीड इंचाचा. पहा इथून हा दीड इंच, परत इथून हा दीड इंचाचा गॅप, किती दीड इंचाचा ह्या दोन्ही टक्समध्ये. हा टक्स फक्त पाऊण इंचावरती घ्यायचा सेंटरवाला. हा टक्स सुद्धा आपल्याला इथं मिळालाय, हा हा इथे आणि हा इथे. आता हा टक्स जो आहे या साईडचा तो इथून एक इंच खाली जायचं आणि असा हा तिरका घ्यायचा आहे पहा या पद्धतीने. हा टक्स आपला इथे तयार झाला. तर हे तीन टक्स आपले इथे तयार आहेत. आता हा टक्स घेताना हा मुंड्याकडचा काय करायचंय, हा टक्स पॉइंट आहे इथून अडीच इंचावरती असं मार्किंग करायचं तिरकं. पहा मी तिरका टेप धरलेला आहे आणि इथून मग आपण हा टक्स असा ड्रॉ करायचा आहे. तर या पद्धतीने हा आपला फोर टक्सचा पॅटर्न तयार आहे. अजून यामध्ये बदल करायचे आहेत. आपण टक्स किती घेणार आहे, मेन टक्स जो आहे तो एक इंच इकडे आणि एक इंच इकडे, म्हणजे किती झाला, दोन इंचाचा हा टक्स आपला झाला. तर हे टक्समध्ये आपलं स्टिचिंग होणार आहे म्हणून आपल्याला इथं काय हवं आहे, एक्स्ट्रा कपडा आहे, क कपडा हवा आहे. तर हा इथं आपण एक इंच एक्स्ट्रा घेतलेलाच आहे. अजून आपल्याला एक इंच घ्यायचं आहे, म्हणजे हे एक आणि एक किती झाले, दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर या बाजूला आपण इथं हुकाय पट्टी आहे, इकडे एक इंच एक्स्ट्रा घेतलाय. तर इथे पहा, इथे आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. पहा इथे या पद्धतीने हा टक्स आपण पाव इंच टोटल स्टिच करणार आहे. तर त्यासाठी इथं आपण हे पाव इंच घ्यायचं आहे. जर तुमचं अर्धा इंच जात असेल इथं स्टिचिंगमध्ये तर तुम्ही अर्धा इंच इथं घेऊ शकता. आणि मग हा पॉइंट असा जोडायचा आहे या पद्धतीने. इथे मी किती वाढवलेलं आहे, अर्धा इंच आणि इथे एक इंच. जेवढा तुम्ही इथं टक्स घ्याल तेवढं आपल्याला इकडे जर एक वाढवलं, आता समजा इथं टोटल तुमचा अडीच इंचाचा जर टक्स असता, इथे आपण एक इंच वाढवलेला आहे इथे, तर त्या साईडला आपण किती वाढवणार, दीड इंच. या पद्धतीने वाढवायचं आहे. वाढवल्यानंतर डायरेक्ट आता इथे आपण क्रॉसपट्टी किती घेतलेली आहे हे लक्षात ठेवा, टू पॉईंट टू म्हणजे सव्वा दोन इंच आपण क्रॉसपट्टी घेतलेली आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर एका साईडला आपण ते लिहून ठेवूया म्हणजे परत कन्फ्युजन नको. आणि रुंदी किती भरलेली आहे, साडे दहा. मी इथे लिहून ठेवते, सव्वा दोन इंचाची क्रॉसपट्टी आणि साडे दहा इंच अशी आपली रुंदी भरलेली आहे. आता हा वरचा पार्ट जो आहे तो तुम्हाला कपड्यावरती वाढवायचा नाही, तर त्यासाठी काय करायचं, इथून पाऊण इंच खाली घ्यायचं इथून, आणि इथूनही हा भाग पाऊण इंच खाली घ्यायचा आणि इथूनही पाऊण इंच असं खाली घ्यायचं, म्हणजे वाढवायचे. आणि हा भाग या पद्धतीने असा जोडायचा. पहा, म्हणजे वरचा पार्ट आता आपण हा वाढवलेला आहे. तुम्हाला कपड्यावरती वाढवायची गरज अजिबात नाही. आणि इथून मग हा आपला जो भाग असतो तो आपण कटिंग करून घ्यायचा. पहा इथे, तर अशा पद्धतीने हे झालं आपलं फ्रंट पार्टचं वरचं ड्राफ्टिंग. तर हा टक्स आहे तो बत्तीसमध्ये, तीस बत्तीसमध्ये आणि चौतीसमध्ये तुम्ही तो टक्स पाऊण पाऊण इंच म्हणजे टोटल सव्वा सॉरी दीड इंच होतो. दीड इंच हा टोटल टक्स आपल्याला तिथं घ्यायचा आहे. छत्तीसमध्ये तुम्ही आणि अडतीसमध्ये एक एक इंच म्हणजे टोटल दोन इंच टक्स हा घ्यायचा आहे. चाळीस आणि बेचाळीसच्या पुढे हा टक्स जो आहे तो सव्वा सव्वा इंच म्हणजे टोटल तो अडीच इंच टक्स हा पूर्ण टक्स आपल्याला घ्यायचा आहे. बाकीचे हे टक्स जे आहेत ते पाव इंच, हा टक्स टोटल पाऊण इंच झाला पाहिजे हा इथला आणि हा पाव इंच या पद्धतीने. तर आता आपण क्रॉस पट्टी कशी तयार करायची हे पाहूया. तर पहा, सव्वा दोन इंचाची इथं रुंदीला आपण घेतलेली होती आणि साडेदहा इंच उंचीला उंचीला सव्वा दोन इंच आहे आणि रुंदीला साडेदहा इंच आहे. इथेच मी तुम्हाला ही क्रॉसपट्टी तयार करून दाखवते. साडेदहा इंचावरती मी असं मार्किंग करून घेते इथून, असं पहा, इथे एक साडेदहा असं झालं. आता आपण लाईन ओढून घेऊया. साडेदहा इंच हे बरोबर होतं ते घेतलं. आता सव्वा दोन इंच आपण क्रॉसपट्टी घेतलेली, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन शिवण्यासाठी घालवायचं आहे. तर म्हणून काय करायचं, पावणे तीन इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे मिक्स करायचं आपल्याला अर्धा इंच यामध्ये. कितीही क्रॉसपट्टी घेतली असेल त्यामध्ये तुम्ही असं अर्धा इंच मिक्स करून मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथं मी ही एक लाईन ओढली. क्रॉसपट्टी तयार करण्याची एकदम सोपी पद्धत आहे पहा. आता याच्यावरती जसं आपण नेहमी पाऊण इंच घेतो त्या पद्धतीने इथे पाऊण इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने आकार द्यायचा. तर अशा पद्धतीने सेपरेट क्रॉसपट्टी आपल्याला तयार करायची आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो कटिंग कसा करायचा हे अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.